मी ऋषिकेश बडगुजर. आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत. आम्ही काही इंजिनिअरिंग लॉ आर्किटेक्चरच्या विभागातील अंतिम वर्षातील विद्यार्थी आहोत. आम्ही आमचे पी आमची टर्म व्हॅलिडिटी संपल्याचे कारण सांगून विद्यापीठाकडनं आमचे P R N number block केले गेले आहेत. टर्म व्हॅलिडिटी म्हणजे चार वर्षाचा जो इंजिनिअरिंगचा कोर्स असतो तो प्लस टू म्हणजे सहा वर्षात आपल्याला कंप्लीट करावा लागतो. आमची ती टर्म व्हॅलिडिटी संपल्यामुळं विद्यापीठाने P R N number block करून आम्हाला परीक्षा फॉर्म भरू दिले जात नाही. परंतु टर्म व्हॅलिडिटी जी आहे आमची ती काही विद्यार्थ्यांची एक वर्ष आधी, काही विद्यार्थ्यांची दोन वर्ष आधी, तर काही विद्यार्थ्यांची तीन वर्ष आधीच संपलेली असताना देखील विद्यापीठाने आम नियमाच्या बाहेर जाऊन आम्हाला सेकंड इयर, थर्ड इयर करू दिलं. आणि आता आम्ही विद्यार्थी लास्ट इयरला आल्यावर विद्यापीठ म्हणत आहे की तुम्ही डिग्रीच कंप्लीट करू शकत नाही. परंतु आम्हाला विद्यापीठाला एकच म्हणायचं आहे की आमची टर्म व्हॅलिडिटी जर दोन वर्ष आधी, तीन वर्ष आधी संपली होती तर तुम्ही आम्हाला तिथंच का नाही थांबवलं? तिथं जर थांबवलं असतं तर आमचं दोन वर्षाचं शैक्षणिक व आर्थिक नुकसान झालं नसतं. आता लास्ट इयरला येऊन डिग्री गमवायची वेळ आली नसती. आणि ह्या वर्षी देखील विद्यापीठाने दोन हजार तेरापासनच्या बॅकलॉगच्या विद्यार्थ्यांना संधी दिली आहे. म्हणजे जसं की दोन विद्यार्थी आहेत, सपोज सतरा अठराचे सतरा अठरा साली प्रथम वर्षात प्रवेशित दोन विद्यार्थी आहेत, त्यापैकी एका विद्यार्थ्याने मागच्या वर्षी अंतिम वर्षात प्रवेश घेतला, परंतु प अंतिम वर्षात प्रवेश घेऊनही त्याचे काही विषय बॅकलॉग राहिले, तर अशा विद्यार्थ्याला यावर्षी संधी दिली जाते. परंतु आम्ही जे विद्यार्थी यावर्षी पूर्ण अंतिम वर्ष पूर्ण करणार आहे, बाकी आहे, त्या विद्यार्थ्यांना दिली जात नाही. पण मला एक म्हणायचं आहे की जो विद्यार्थी एका दोन विद्यार्थी एकाच वर्षात ॲडमिशन घेतात व तो बॅकलॉग देऊन पण ह्याच वर्षी ॲडमि पासआउट होणार आहे व मी पण ह्या वर्षी लास्ट इयर देऊन पासआउट होणार आहे, तर बॅकलॉगच्या विद्यार्थ्याला तुम्ही दोन हजार तेरापासनाच्या विद्यार्थ्याला संधी देता, परंतु त्याच वर्षात ॲडमिशन घेतलेल्या पूर्ण अंतिम वर्ष बाकी असलेल्या विद्यार्थ्याला का नाही देत? हा अन्याय काय करतंय विद्यापीठ, मला सांगावं. आम्ही शेवटी शिक्षणच मागतोय. मागील सहा महिन्यापासून आम्ही ह्या विषयासंदर्भात पाठपुरावा करतोय विद्यापीठाकडे, परंतु या सहा महिन्यामध्ये विद्यापीठ सांगत सांग सांगत होतं की आम्ही यू जी सीसोबत या विषयासंदर्भात पाठपुरावा केलेला आहे, या संदर्भात लवकरच तिकडून आम्ही तुम्हाला काहीतरी संधी मिळवून देऊ. त्या त्या संदर्भात जेव्हा आम्हाला समजलं की विद्यापीठ अजूनही तीन चार महिने होऊनही विद्यापीठ काही सकारात्मक निर्णय अजून आणलेला नाही, तेव्हा आम्ही अकरा नोव्हेंबरला उपोषणाला बसलो होतो पहिल्यांदा. तेव्हा विद्यापीठाने आचारसंहितेच्या नावाखाली आम्हाला दुसऱ्या दिवशी उपोषणावर उठवून दिलं. त्याच्यानंतर आम्ही पंचवीस नोव्हेंबरला परत उपोषणाला बसलो. त्याच्यानंतर पाच दिवसानंतर विद्यापीठाने आम्हाला लेखी आश्वासन दिलं की आम्ही एक महिन्याचा वेळ द्या तुम्ही आम्हाला, आम्ही एका महिन्यामध्ये तुमचा विषय मार्गी लावतो. परंतु आम्ही त्या एक महिन्यामध्ये मी इथले प्रो व्ही सी सर आहेत, त्यांना पाच ते सहा वेळा भेटायला गेलो असता त्यांनी सांगितलं की आम्ही यू जी सीसोबत पाठपुरावा केलेला आहे, परंतु अजून तिकडून काही रिप्लाय नाही. परंतु जेव्हा आम्ही स्वतः विद्यार्थ्यांनी जेव्हा यू जी सीसोबत दिल्ली दिल्लीला विचारणा केली असता आमच्या लक्षात आले की मागच्या एकच महिन्यात नाही तर मागच्या सहा महिन्यात विद्यापीठाने आमच्या आमच्याबद्दल कोणताही पाठपुरावा करून संधी उपलब्ध करून देण्याचा ट्राय केलेला नाही. म्हणजे आम्हाला समजलं की या सहा महिन्यात आमची प फक्त गोड बोलून फसवणूक करण्यात आली. आणि आता जेव्हा आम्ही तिसऱ्यांदा तीस नोव्हेंबरला तीस डिसेंबरला उपोषणाची तयारी दाखवली असता विद्यापीठाने एकतीस तारखेला यू जी सीसोबत पत्रव्यवहार केला व आता म्हणत आहे की याला दोन ते तीन महिने लागतील, परंतु आता दोन ते तीन महिन्यामध्ये आमचं पूर्ण वर्ष संपून जाईल. मग वर्ष संपल्यावर तुम्ही आम्हाला संधी केव्हा देणार? मग तुम्ही सहा महिने काय करत होता? सहा महिने झोपलेलं होतं का विद्यापीठ प्रशासन? आम्ही सहा महिने झाले रोज इथं येऊन येऊन विचारतोय, परंतु सहा महिन्यामध्ये कोणी आमची दखल घेतली नाही. आणि आता एकतीस तारखेला पत्रव्यवहार केल्यावर म्हणते की अजून दोन ते तीन महिने लागतील. आम्ही प आम्ही उपोषणाला बसलो होतो तेव्हा आमचे प आमचे बॅनर पण जमा करून घेतले होते. आम्ही हे नवीन बॅनर बॅनर छापून आणले. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्यांदा बसलो तेव्हा आम्हाला बाबासाहेबांचा फोटो पण लावू देत नव्हते, परंतु काही काही लोकांनी हस्तक्षेप केल्यावर आम्हाला ते लावू दिलं. आमची एकच मागणी आहे की आम्ही शेवटी शिक्षणच मागतोय. शिक्षणासाठी आज सावित्रीबाई फुलेंनी आज शिक्षण मिळावं, मुलींना मुलांना शिक्षण मिळावं यासाठी अंगावर शेण दगडं घेतली व व कोणी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी प्रयत्न केला व परंतु आज त्याच नावाच्या त्याच सावित्रीबाई फुलेंच्या नावाच्या विद्यापीठामध्ये आम्हाला शिक्षणासाठी इथं रस्त्यावर बसून भीक मागायची वेळ आली आहे. आज आम्हाला एकच म्हणायचं आहे की विद्यापीठाच्या काही चुका आहेत त्या स्वीकारून विद्यापीठाने आम्हाला लवकरात लवकर आता एक पाच ते सात दिवसाच्या आत न्याय मिळवून द्यावा, नाहीतर आम्हाला न्याय नाही मिळवला न्याय नाही मिळाला तर आम्ही इथंच आत्मदहन करू आणि या सर्वस्वी विद्यापीठ प्रशासन सर्व जबाबदार राहील.